नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शंकरपाळ्या. तुम्ही पाहू शकता किती छान अशा एकदम खारीसारख्या कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्ही टेक्स्चर पाहू शकता किती मस्त असा आलेला आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळीसाठी लागणारं साहित्य: साजूक तूप घेतलेलं आहे 1 वाटी, त्यानंतर पाणी घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दूध सुद्धा वापरू शकता. त्यानंतर घेतलेली आहे साखर 1 वाटी. आपल्याला साखर, पाणी आणि तुपाचं प्रमाण समान ठेवायचं आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ, वेलची पावडर घेतलेली आहे आणि थोडेसे तीळ घेतलेले आहेत. इत्यादी साहित्य आपण शंकरपाळीसाठी घेतलेलं आहे. जर तुम्हाला 1 किलोमध्ये बनवायचे असतील तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने पिठाचं मेजरमेंट घेऊन तुम्ही याच पद्धतीने शंकरपाळ्या बनवू शकता. तुम्हाला वाटीचं आणि ग्रॅमचं मी माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. सर्वात पहिला 1 वाटी साखर आपल्याला या पातेल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 वाटी पाणी यामध्ये ॲड केलेला आहे. 1 वाटी मी साजूक तूप यामध्ये टाकून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता साखर, तूप आणि पाणी आपल्या व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. साधारण अर्धा तासामध्ये आपलं हे पाणी व्यवस्थित असं थंड होईल. मिश्रण पाहू शकता मस्त असं छान थंड झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सुद्धा थंड करून घ्यायचं आहे. आता मिश्रणात थोडं थोडं आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. घट्टसर असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर पीठ किती छान असं मळलं गेलेलं आहे आणि तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला झाकण देऊन 15 मिनिटं हे पीठ मुरवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपलं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. तर आता पिठाचा आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. साधारण एवढा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. तर आता 15 मिनिटं झालेली आहेत, आपलं पीठ मस्त असं मुरलेलं आहे. तर आता पिठाचा आपल्याला थोडासा गोळा काढून घ्यायचा आहे. साधारण एवढा तुम्हाला गोळा घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे. तर आता थोडासा गोला काढलेला आहे, त्यावर आपल्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे लाटण्यापुरती. तर ही चपात्यासारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळसर अशी ही पोळी लाटून घ्यायची नाही आहे, मीडियमसर अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. जास्त पातळ सुद्धा झाली नाही पाहिजे. तर मी साधारण अशा पद्धतीची पोळी लाटून घेतलेली आहे. तर आता मी याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. चौकोनी आकारात मी हे शंकरपाळ्या कट करणार आहे. तुम्ही काजू कतलीच्या आकारात सुद्धा कट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता आपली शंकरपाळी मस्त अशी झालेली आहे. तर आता तेल छान आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण शंकरपाळ्या यामध्ये टाकून घेणार आहोत. शंकरपाळ्या आपण मंद आचेवर ह्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने लगेच सोडून घ्यायच्या, नाही तर शंकरपाळ्या आपल्या एकमेकांना चिपकतील. तर तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा तांबूस रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या शंकरपाळ्या काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं लेअर सुद्धा आपल्या शंकरपाळ्यांना आलेले आहेत. तर आता ह्या शंकरपाळ्या आपण काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या सुद्धा शंकरपाळ्या अशाच पद्धतीने मी फ्राय करून तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या मस्त अशा खारीसारख्या एकदम कुरकुरीत झालेल्या आहेत. टेक्स्चर पाहू शकता किती छान असा आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.